महत्त्वाची गोष्ट राहिली की चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सगळ्यांच्यापर्यंत पोचवा, शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवा. आता आपले जवळजवळ एकोणीसशे सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. ते दोन ते तीन हजार लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आपलं ध्येय आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचण्याचं आपलं टार्गेट आहे. त्यासाठी तुमची साथ, तुमचं प्रेम असंच. नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत डी ए पी आणि युरिया organic पद्धतीने कसं तयार करायचं. हे आपण बरेच दिवस झालं चाललेलं आणि त्या औषधाचं नाव काय आहे ते पण मी सांगतो. डी ए पी आणि युरिया तयार करण्यासाठी आपल्याला fish oil तयार करावं लागते. तर ते fish oil तयार करण्याची पद्धत काय आहे किंवा त्याचा उपयोग आणि त्याचं वापरायचं प्रमाण काय आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण बघूया की fish oil कसं तयार करायचं. तर मित्रांनो, हे जे बादली दिसते तर या बादलीमध्ये जवळजवळ पाच एकराला पुरेल, सॉरी एका एकराला पुरेल एवढं पुरेसं औषध आहे. आणि याच्यामध्ये आपण आता काय काय टाकले हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, याच्यामध्ये आपण पाच किलो माशाचं वेस्टेज इकडे टाकवतो, बरं करतो इकडे. तर याच्यामध्ये पाच किलो माशाचं वेस्टेज आणि किलोला एक किलो गुळ, म्हणजे पाच पा एका किलो माशाचं वेस्टेज असलं तर एक किलो गुळ घ्यायचा. अशा पद्धतीने हे पाच किलो मासे आणि पाच किलो गुळ याचं मिश्रण आपण हलवून या बादलीमध्ये पॅक करून ते कोपऱ्यात ठेवलेलं, म्हणजे जेणेकरून उन्हात न जाता सावलीत राहील आणि सावलीमुळे किंवा उन्हामुळे औषध खराब होऊ नये, सावलीमध्ये ते चांगलं राहतं. आणि हे मिश्रण आपण जवळजवळ एक महिना ठेवलेलं होतं. आता एक महिन्यामध्ये हे तयार होतं. जर तुम्हाला फास्टमध्ये तयार करायचं असेल तर यामध्ये तुम्हाला ईस्ट वापरू शकताय. ईस्ट वापरल्यामुळे काय होते की लवकर कुजवण्याचं काम करते, ते पंधरा वीस दिवसात ते औषध तयार होतं. ईस्ट आपल्या जवळपासच्या बेकरीमध्ये कुठेही मिळतं, पंचवीस पन्नास रुपयाला त्याची पुडी मिळते, शंभर ग्रॅमची वगैरे मिळते, तर ते सहज अवेलेबल होते. तर अशा पद्धतीने औषध तयार झालेलं आहे. तर हे आधी तुम्ही बघा कसं तयार झालेलं आहे. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने आता बघितले मी, जवळजवळ मिश्रण आता येथून बघू शकते, मासे वगैरे यात आहेत, माशाचं वेस्टेज आहे आणि देवरूप झालेलं आहे. मी जवळजवळ हे तीन महिने झाले आता ठेवलेलं आहे, कारण मला म्हणजे आधी वापरलेलं आहे यातलं मी थोडं एक लिटरभर वापरलेलं आहे. अजूनही मला जसं लागेल तसं मी हे ठेवतो.
मित्रांनो, याचा खूप उग्र वास येतोय, त्यामुळं शक्यतो घरापासून लांब ठेवा. म्हणजे कुठलं कुत्रं किंवा मांजर येऊन ह्याला धक्का लावेल किंवा असं काही करेल असं या ठिकाणी ठेवू नका. शक्यतो सावलीत ठेवा. आणि हे तयार केल्यानंतर तयार होतं ते आपण जे रासायनिक डी ए पी वापरतो किंवा युरिया युरिया वापरतो ते वापरायची गरजच पडणार नाही. आणि आता तुम्हाला याचं प्रमाण सांगतो की कसं आहे ते. आता आपण याचं प्रमाण बघूया वापरायचं. तर याचं एक मिलीला एक लिटर पाणी, म्हणजे आता सगळ्यांचं जवळपास सोळा लिटर ते वीस लिटरचे पंप असतात. एका पंपाला वीस मिलीच्या वरती घ्यायचं नाही, लईत लई तीस मिली, तीस मिलीच्या वरती याचं वापरायचं नाही. काय लोकांना वाटेल की बाबा हाय फुकटचं घालूया जास्त काय होतं त्याला, तर म्हणजे कसं असते, आपण दोन भाकऱ्या खातो तिथं पाच भाकऱ्या खाल्ल्या तर आपलं बिघडणार. तसं पिकाचं पण असतंय, पिकाचं सुद्धा बिघडणार, त्याचा तुम्हाला इफेक्ट जाणवणार किंवा त्याच्यावर करपा पडणार, अशा पद्धतीचं होऊ शकते. त्यामुळे शक्यतो पिकाची वय, पिकाचं वय जर कमी असेल तर एका मिलीला एका लिटरला एकच मिली घ्या, नसेल जास्त मोठा असेल तर तीस ते चाळीस मिलीपर्यंत वापरलं तर काही हरकत नाही. आता पुढचा भाग येतो की याचा फायदा काय होतो. तर नक्कीच याचा फायदा असा होतो की पहिल्या जमिनीच्या बाबतीत बोलूया. जमीन भुसभुशीत ठेवण्यास हे खूप मदत करतं. म्हणजे जमीन एकदम भुसभुशीत ठेवून त्याच्यामध्ये गांडुळाचं प्रमाण वाढवण्याचं काम हे fish oil करतं. दुसरा भाग असा आहे की पिकाबद्दल बोलूया. पिकामध्ये अमिनो ॲसिडचं प्रमाण हे वाढवतं. अमिनो ॲसिडचं प्रमाण वाढवल्यामुळे पिकामध्ये एक प्रकारची चांगली तेजी येते आणि काळोखी पिकाला येते. पिकाच्या पानामध्ये काळोखी चांगली येते, त्यामुळं पिकाची वाढ चांगली होते. आणि पीक थंडीमध्ये असेल किंवा पावसाळ्यामध्ये असेल तर हे वाढवण्यास चांगलं म्हणजे फास्ट ग्रोथ करण्यास त्याची मदत करते. तर याचा वापर केल्यामुळे नक्कीच तुम्हाला एक फरक जाणवेल. याची फवारणी घेताना एका महिन्यात दोन वेळा घ्या, पंधरा पंधरा दिवसाला जर घेतली तर तुम्हाला एका महिन्यामध्ये याचा रिझल्ट एकदम ओके प्रकारे जाणवेल. दुसरी काही फवारणी घेण्याची गरज पण लागणार नाही आणि खालून तुम्हाला रासायनिक लागवड घेण्याची पण गरज लागणार नाही. तर हे fish oil वापरत असताना हे सोदा आधी आता यातला मी पण मासे वेगळे करणार आहे, म्हणजे जे काही वेस्टेज आता खाली राहिले याचं ते वेगळं करून हे शोधून मी एका बरणीमध्ये भरून ठेवणार आहे आणि लागेल तसं ते फवारणी त्याची चालू करणार आहे. जवळजवळ आता एक पाच लिटर तयार केले तर ते मला बऱ्याच दहा ते पंधरा फवारणी याच्यामध्ये माझ्या होऊन जातात. आणि हे दोन तीन वर्ष ठेवा, काय दोन वर्ष ठेवा, तीन वर्ष ठेवा, याला काही खराब होत नाही. दोन वर्षांनी जरी हे मारलं तरी तेवढाच याचा रिझल्ट येतो, ते खराब होण्याचं कारण नसतं.
दुसरा भाग म्हणजे जर आज आपण डी ए पीचं पोतं किंवा युरिया स्वस्तच आहे, पण डी ए पीचं पोतं जर घ्यायला गेलो किंवा असं एकराला केवळ वर्षातून चार ते पाच वेळा टाकायला गेलो तर आठ दहा हजार आपल्याला पु पुरत नाही. पण तेच हे औषध आपल्याला माशाचं वेस्टेज काय, तुम्ही बाजारात दिवशी जर मार्केटमध्ये गेला तर वेस्टेज पडून असते किंवा खराब झालेले मासे जरी त्यांच्याकडून घेऊन आला तरी ते फुकटमध्ये देतात किंवा वीस तीस रुपये किलोनं देतात. मी आता जे आणतोय ते वेस्टेज आणतोय, बाजारात आपल्याला फुकट देते, ते कुठे तर टाकून देते, त्यापेक्षा आपण घेऊन यायचं. आणि गुळाचा जो खर्च आहे तो किलोला समजा पन्नास रुपये धरला तर अडीचशे ते तीनशे रुपये पाच किलोचा खर्च अडीचशे रुपये होतो. मग अडीचशे रुपये तुमचं जर एवढं चांगलं औषध तयार होत असेल आणि पूर्णपणे organic तयार होत असेल तर नक्कीच याचा एकदा वापर करून बघा, तयार करून बघा. उग्र वास येतो, शोधताना वगैरे मास्कचा वापर करा, जेणेकरून तुम्हालाही मळमळणे किंवा उलटीचा त्रास काही होणार नाही. अशा पद्धतीने काळजी घ्या. आणि याचा आपण पुढचा व्हिडिओ याची फवारणी करताना आपण करणार आहोत. त्याचं प्रमाण किती घ्यायचं, काय करणार आहे ते डबल तुम्हाला मी सांगणार आहे आणि त्याचा रिझल्टचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. आणि महत्त्वाची गोष्ट राहिली की चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, सगळ्यांच्यापर्यंत पोचवा, शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवा. आता आपले जवळजवळ एकोणीसशे सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, ते दोन ते तीन हजार लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आपलं ध्येय आहे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचण्याचं आपलं टार्गेट आहे. त्यासाठी तुमची साथ, तुमचं प्रेम असंच राहू द्या. धन्यवाद.